तर किरायचं घर म्हणलं की बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागत्या. तर हाय, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर चला, आता किरायचं घर म्हणल्यावर माझी तर डबल रूम होती, मी तर ती खाली केली बघा. मग आता सिंगल रूममध्ये आहे. सिंगल रूममध्ये तर बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट करावं लागतं बघा. पण सगळ्यात पहिले ना देव्हाऱ्याचा विषय आला बघा. देव कुठं ठेवू, देवांचं कुठं मांडणी करू. पण देव मी जिथं ठेवायचे होते तिथं ठेवले गेले माझे, पण मला ते काही पटलं नाही. तर देव तिथंच राहणार आहे, पण मी त्याच्यामध्ये एक चेंज नक्की करणार आहे. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. तर मी काय केलं ना, मीशोवरनं मला एक प्रोडक्ट आलं होतं, तर मी ना ते एक वॉलपेपर मागवला. इथं बघू शकता तुम्ही, हा मी इथं वॉलपेपर मागवलेला आहे. आणि हा याच्या आधी पण मी यूज केलेला आहे, जसं की माझ्या जुन्या रूमला भिंतीला लावला होता, कारण की तिथं तेलकट वगैरे जर उडलं ना, ते घरमालक बोलले होते इथं पेपर वगैरे लावा, तर भिंत खराब व्हायला नको. आता जे माझ्या ताई, माझे सबस्क्रायबर किरायाने राहत असेल, किती गोष्टी ॲडजस्ट करून आणि काय काय ॲडजस्ट करून, चप्पल इथं नको, त्यानंतर झाडू इथं नाही पडला पाहिजे, तुमच्या बकेट इथं नाही, तुमचे कपडे इथं नाही, असं तसं बऱ्याचशा गोष्टी मॅनेज करावं लागते बघा. पण असं थोडा दिवस राहिले, आता माझं पण घर व्हायला आहेच. स्वामींच्या कृपेने जे मी पाऊल उचललं आहे पुढं, तो नक्कीच मला वाटतं मला यश भेटेन आणि स्वामी तर आहेतच पाठीमागं. तर अशा पद्धतीचा हा वॉलपेपर आहे, याला आहे ना स्टिकर येतं. पण एक सांगते, लावताना माझी लय परेशानी झाली बघा. तर पहिले इथं आहे ना असा एक पेपर होता, तो पेपर मी पहिले तर काढून टाकला बघा. पण लावताना ना माझी खूप जास्त परेशानी झाली आणि माझ्याकडनं थोडासा वेस्टसुद्धा झाला बघा. तर एक तर ऊन इतकं, एक तर गरमी इतकी, आणि हा माझ्याकडनं चिटकत नव्हता, आणि त्यातल्यात मला तुमच्यासोबत व्हिडिओसुद्धा शेअर करायचा होता. पण जसा तसा हा इथं लावला गेला, बघू शकता तुम्ही. थोडासा तो बाकी राहिला होता माझ्याकडनं, तो वापस काढला मी. तो इथं एवढं काही जमत नव्हतं बघा तुम्हाला, आणि पोरं पण हाताखाली नव्हते, तर सगळ्या गोष्टी माझे मलाच मॅनेज करायला लागल्या. तर असा इथं हा त्याचं स्टिकर निघून गेलं आणि त्याला चिटकायला पाठीमागं असं गम टाईप येतं बघा. तर हा तर इथं पुरून गेला, त्या साईडने लावला थोडासा आणि इकडच्या साईडने पण लावला. पण खाली बघितलं मी, दुसरे जे तुकडे होते उरलेले ते टाकून, पण त्याचा काही बंदोबस्त जमला नाही बघा. इथं बघू शकता, टाकून तर बघितलं मी इथं, पण ते काही जमलं नाही. मग मी काय असं पहिले त्याचं माप घेऊन बघितलं, म्हणलं जमलंच तर ठीक आहे, पण काही जमलं नाही बघा तो जुगाड. मग त्यानंतर हे बघा, फायनली तर फायनल रिझल्ट असा होता. पहिले पेपर लावून घेतला, वॉलपेपर जो मागवला होता तो. त्यानंतर देवपूजा केली. किती छान आणि किती सुरेख आणि किती प्रसन्न वाटते. पहिले पण वाटत होतं असं नाही, पण म्हटलं आहेच काहीतरी जुगाड करायला आपल्यापाशी ऑप्शन, जेणेकरून देव जिथं ठेवलेले आहे ते अगदी छान दिसन, एक नंबर प्रसन्न दिसन आणि जे कोणी बघन त्यालासुद्धा छान वाटेल, म्हणून मला तो जुगाड करावा वाटला. पण छान वाटलं बघा, एक नंबर मला आवडलं. कसं आहे ना, घरातली कोणती वस्तू कुठं पण ॲडजस्ट होते बघा, पण देवांचं ठिकाण आहे ना, ते ॲडजस्ट करायला खूप जास्त तकलीफ जाते आणि पर्सनली मला तर खूप जास्त जाते बघा, कारण की मला नाही आवडत देव कुठं पण ठेवलेले, कसे पण ठेवलेले. आत्ता तरी या पहिल्याचं जे घडून गेलं ते घडून गेलं, पहिल्याचं नाही सांगत, पण आत्ता तरी या. तर इथं स्वामींचा माझ्याकडे छोटासा फोटो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.